अतिशय सुप्त, कळालीच नाही. आणि ज्या वेळेस अशी लाट येते त्यावेळेसच हे पानिपत होत असतं. एवढं सोपं नाहीये. त्याच्यासाठी तुम्हाला उदाहरण म्हणून मी सांगतो, आम्ही वारकरी संप्रदायामध्ये काम करत असतो आणि टोकापर्यंत करतो, खाली करत नाही. आमच्या वारकरी संप्रदायामध्ये ज्यांना सद्गुरू आणि श्रीगुरु म्हटलं जातं ते आदरणीय चंद्रशेखर महाराज आणि चैतन्य महाराज ही मंडळी प्रचारात होती. एवढं सोपं नाहीये. आर एस एसचं संघटन एवढं सोपं नाही. ह्या माणसं कधीही न मानणारी, ज्यांच्या स्वतःच्या पैठणच्या खाली गोदावरीच्या तीरावर हजारो एकर जमिनी आहेत, ही माणसं पैशासाठी फुटणारी नाहीयेत. पण धर्माची गोळी एवढी खतरनाक आहे, धर्माची गोळी एवढी खतरनाक आहे, तिथं जाती सगळ्या एक होतात. आणि हा झटका महाराष्ट्रात बसलाय. आपुजीच्या गोळी ती, आणि ती मला जाणवली होती. मी तुम्हाला गावातही म्हटलं होतं मला बोलायचं याच्यावर, पण वेळ नाही, वेळ नाही, वेळ नाही, माझं ते बोलणं राहून गेलं. माझ्या गावातली पोरं आम्ही एवढा प्रयत्न केला, पराकोटीचा प्रयत्न केला. अरे पोरांनो, पस्तीस वर्ष आमचा संघर्ष आहे वळसे पाटलांसंग. आम्ही मूळचे शिवसैनिक भाऊ, तीन जिल्हा परिषद सदस्य आले होते तेव्हा आम्ही पराकोटीचा प्रयत्न संगीताताई भागवत यांच्यासाठी केला होता. एका शेटांनी पंचायत समिती केली. आम्ही दोन हजार दहाला राजकारण सोडून दिलं, करायचंच नाही, करायचंच काय करायचं, आपण ज्याला मोठं करतो शिवसेनेला तिकडे जातो, म्हणजे हे करायचं नाही कोणाला ताकद. पण यावेळेस आम्हाला निकम साहेब आले, सप्ताहामध्ये भेटले, म्हणजे महाराज तुम्ही इकडे येत कसं व्हायचं, म्हणजे तुमच्यासाठी पदर खर्चाने आम्ही पळणार, आम्हाला बदल करायचा. पस्तीस वर्षाचा संघर्ष आहे आणि शिवसैनिक हा टपून बसलेला आहे शिकार करायला. ती संधी होती, ती संधी फक्त या अफूच्या गोळीनी, हिंदुत्वाची गोळी एवढी खतरनाक आहे कोणाला जाणवली नाही. आणि हिंदुत्वाच्या गोळीमुळे आपल्याला शेवटच्या दिवशी पंधरा हजाराचा फटका बसलाय. आमच्या गावात आम्ही पाचशे साडेपाचशेचं लीड, ते आम्हाला चारशे सव्वा चारशे आलं. कारण जिथं चैतन्य महाराज असेल, शेखर चंद्रशेखर महाराज असतील, त्याच्यानंतर शेवटच्या मतदानाच्या आदल्या रात्रीला पंढरपूर देवस्थानचे गहिनीनाथ औसेकरांनी देखील प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं आपली मंदिरं, आपली धर्मशाळा सुरक्षित राहतील अशा माणसाला मतदान करा. ही सुप्त लाट होती, जाणवली नाही कुणाला, आणि त्या लाटेमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. तेव्हा त्याचं दुःख नाहीये, निकम साहेब पडले याचंही दुःख नाहीये, परंतु दुःख याचंही बसलेल्या सगळ्या जनतेला माझ्या बापांना विनंती करतो, कारण शिंगव्यामध्ये भगव्या टोप्या घालून ज्या मुलांनी मतदान केलं आणि आदरणीय वळसे पाटलांच्या बूथवर येऊन त्यांनी जय श्रीरामच्या घोषणा दिल्या, कोणाकडे पाहिलं? निकम साहेबांच्या बूथकडे, म्हणजे आमच्याकडे बघून. मी पोलिंग एजंट होतो. दुःख याचं आहे, आर एस एसचं बारीक विचार करा आणि वाचत जा. ते हिंदू आणि आपण हिंदूच.
तेवीस उमेदवार सोडले महाराष्ट्रातले तर बाकी सगळे हिंदू विरुद्ध हिंदूच लढत होते. पण ही किती खतरनाक अफूची गोळी प्रभाकर शेठ, सोपी नाही. आमच्या विरुद्ध जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. आम्ही जन्मजात हिंदू आहे ना, माळकरी आहे, पूजा करतोय रोज आणि रोज तर तिन्ही ग्रंथ वाचितोय, ज्याला संत प्रस्थानत्रयी म्हणतात. गीता वाचतोय, भागवत वाचतोय, ज्ञानेश्वरी वाचतोय, ज्याला गीत संत प्रस्थानत्रयी म्हणतोय. पण एवढं खतरनाक वादळ आहे, येणाऱ्या सहा महिन्यामध्ये ते निघून जाईल. कारण पुरोगामी विचारसरणी जपणारे वळसे पाटील यांच्या हिंदुत्वाला खतपाणी घालणार नाही. विचारवंतांनी विचार करा, ते सहा महिन्यामध्ये तेही निघून जाईल. परंतु आता आपली मुलं घरी काय करतात याचा शोध घ्या, सोपं नाहीये. माणूस जेवढा धर्माकडे जातो तेवढा तो अंध बनत राहतो. जास्त धर्मांध झालेली मुलं ही घातक असतात. आपल्या मुलांना छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व शिकवा, कारण ते आपले. शिवरायांनी भेदाभेद भ्रम अमंगळ तुकोबारायांनी सांगितलं, ते हिंदुत्व आपले. माऊलींनी आता विश्वात्मके देवे सांगितलं, ते हिंदुत्व आपले. हे आपल्या मुलांना सांगा, एवढीच विनंती करतो. शिंगवे गावाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
यानंतर नितीन.